संत संतांना जाग करतात. का बरं? संत जीव ज्यावेळी जीवाला जाग करतात त्यावेळी जीवाच्या हातून काहीही कार्य होत नाही, कारण जीवाचं कार्य वेगळं. संत देवाला जागा करतात त्या अर्थी देवाचं कार्य वेगळं, आणि संत संतांना जागा करतात याचा अर्थ संतांचं कार्य वेगळं असणार. जीवाच्या हातून धर्माचं पालन होणं वेगळं, देवाच्या हातून धर्माचं पालन होणं वेगळं, आणि संतांच्या हातून देवाचं धर्माचं पालन होणं वेगळं. तुम्ही म्हणाल असं कसं काय? सांग, जीवाकडून धर्माचं पालन कशा प्रकारे केलं जातं? धर्म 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 म्हणजे नक्की तरी काय हो? थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक माणसानं प्रत्येक माणसाशी माणसासारखं वागणं हाच खरा धर्म आहे. प्रत्येक माणसानं माणसाशी प्रेमानं वागणं हाच खरा धर्म आहे. पण प्रेमानं वागत असताना एकमेकाची चुका न काढणं हा सुद्धा एक धर्म आहे. काय ना, प्रेमानं वागत असताना एकमेकाच्या चुका काढणं हा सुद्धा धर्म काय अधर्म आहे? अधर्म. धर्म जीवाच्या वतीनं होणारं धर्माचं कार्य किंवा पालन. जीवाकडून धर्माचं पालन होणं म्हणजे आपल्या जवळ जे आहे ते दुसऱ्याला देणं. जीवाचं धर्माचं पालन म्हणजे आपल्या जवळ जे आहे ते यथाशक्ती दुसऱ्याला देणं, भले ते काहीही असो, आपल्या जवळचा पैसा असो तो दुसऱ्याला द्यायचं. तुम्ही एवढं शांत का बसलाय? वर्ण चाललंय काय जातंय? असंच एका कीर्तनात, आता इथं तर सगळेच बसलेत शांत, एकच माणूस शांत बसला होता. असं कायच फरक नाही आणला त्याच्यावर सांगून, मधल्या चालीपर्यंत कायच फरक नाही. मी त्यांना विचारलं, आबा मगापासून सांगतोय सगळे लोक मी जस जसं विचारेन तसं प्रतिक्रिया देतात, तुम्ही का बरं असं एवढं शांत बसलाय, काय झालं तुम्हाला? तो म्हणाला, महाराज मला कर्ज आहे. काय मग आता मी फेडू कर्ज तुझं, मी फेडू? मंदिरामध्ये आल्यानंतर, देवाजवळ आल्यानंतर आनंदी चेहरा ठेवून जर आपण देवासमोर गेलो तर आपल्याला जे पाहिजे आहे तो देव दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून मंदिरात येताना स्वच्छ कपडे घालून नीट नेटकं, आपण लग्नाला जाताना कसं जातोय, नटून थटून.
जातोय का नाही? मग मंदिरात येताना असं दरिद्रसारखं का बरं? देवानं जे जे आपल्याला ऐश्वर दिलंय ते प्रत्येक वेळी देवाला दाखवायचं असतं. तर देवानं जर समजा आपल्याला ऐश्वर संपत्ती दिली आणि मंदिरामध्ये जाताना जर आपण रडक्या चेहऱ्यानं, अंगात फाटकी कपडे, मळलेली कपडे, हातपाय स्वच्छ नसणं, या अवस्थेत जर देवासमोर गेलो तर देव असा विचार करतो की याला देऊन सुद्धा काय उपयोग झाला नाही. म्हणून इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा, मंदिर किमान मंदिरामध्ये येताना तरी, दुसऱ्याच्या घरात कसंही जावा चालतंय, पण किमान मंदिरामध्ये येताना टापटीपणा, आपल्याला जे देवानं वैभव दिलंय ते वैभव आपल्या अंगावर परिधान करूनच यायचं. लक्षात ठेवा. माणसाचा धर्म, या जीवाचा धर्म, आपल्याजवळ जे जे आहे ते दुसऱ्याला देणं. मग भले तो पैसा असो, तर पैसा तर काय कोण आपल्या जवळचा दुसऱ्याला देत नाही, दुसऱ्याकडचाच मागून घेतो, पण स्वतःचा पैसा दुसऱ्याला कोण देत नाही. आपल्या जवळचं जे ज्ञान आहे ते ज्ञान दुसऱ्याला देणं हाच खरा धर्म. आता महाराज एवढे सुंदर तुम्ही हार्मोनियम वाजवता, जर हे ज्ञान तुम्ही तुमच्या जवळ जर साठवून ठेवला तर त्याचा दुसऱ्याला काय उपयोग होणार आहे बरं? नाही. दोन इंद्रचंद्रासारखे सुंदर मृदंग म्हणे, मृदंग वाजवण्याचं ज्ञान जर तुम्ही तुमच्याजवळ मर्यादित ठेवला, दुसऱ्याला जर तुम्ही कोणाला दिला नाही तर त्याचा दुसऱ्याला काय उपयोग होणार आहे? काय उपयोग होणार नाही. स्वतःजवळचा पैसा जर स्वतःजवळ दाबून ठेवला, कुठल्या मंदिराला देणगी नाही, कुठल्या यात्रेला देणगी नाही, कधी कोणाला आर्थिक मदत नाही, काय करायचा तो पैसा घेऊन? माझा एक वर्गमित्र होता लहान, तिसरी चौथीला असताना, त्याचे आई वडील नव्हते बरं का, आई वडील नव्हते. सहावी सातवीला असताना हायस्कूलमध्ये, आमच्या गावी तिकडं हायस्कूलमध्ये अनाथ आश्रमामधून एक गाडी आली आणि त्या मुलाला अनाथ आश्रमामध्ये घेऊन गेलं. अतिशय गरीब परिस्थिती आणि त्याचं दैव किती बलवत्तर, त्या अनाथ आश्रमामध्ये पुण्याचं एक कुटुंब आलं, कोट्याधीश कुटुंब होतं ते, आणि त्या कुटुंबानं त्या मुलाला दत्तक घेतलं, त्या अनाथ असलेल्या माझ्या मित्राला. आणि 2 ते 3 महिन्यामध्ये ज्या मुलाला दत्तक घेतलं होतं ते नवीन त्याचे आई वडील, त्यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला.
अपघातामध्ये मृत्यू झाला, एकुलता एक वारस. आता माझं आणि त्यांचं, त्या माझ्या मित्राचं संभाषण आहे, दोघंही एकमेकाच्या संपर्कामध्ये आहोत. मी त्याला बऱ्याच वेळेला सांगितलं, तुला दत्तक घेतलंय, तू फार नशीबवान झालास, पैसा तुझ्याकडे भरपूर आहे. आम्ही पारमार्थिक मार्गामध्ये लागलो, दान करण्याचं महत्व काय आम्हाला माहित आहे. तुझ्याजवळ जो पैसा आहे तो असंच कुठल्या तरी मंदिराला थोडाफार दान करत जा. एकुलता एक आहेस, कोट्याधीश आहेस, त्या पैशाचं काय करणार बरं, काय करणार? तर त्यांना अजिबात ऐकलं नाही. सगळा पैसा तिथंच. सुट्टीला म्हणून त्याच्या मामाकडे आला आमच्या गावी, आणि आला, 2-4 दिवस थांबला, परत जाण्याच्या मार्गावर होता तोपर्यंत त्याला तिकडून पुण्यातून फोन आला, आणि संदीप तुझं घर चोरांनी फोडलं. काय फायदा झाला स्वतःजवळ पैसा साठवून घेऊन? तोच पैसा जर कुठंतरी मंदिरामध्ये कुठल्या तरी पारायणाला, कुठल्या तरी एखाद्या गरीबाला, एखाद्या गरीबाच्या मुलीच्या लग्नाला जर दिला असता तर त्याला किती पुण्य लागलं असतं बरं. बरं हे जाऊ दे, दान धर्म तरी करायला पाहिजे नको माणसानं. आता हा एवढा मोठा पारायण सोहळा चालू आहे, दररोज एका घरामध्ये दान धर्म केलं जातंय, अन्नदान केलं जातंय. किती महत्व आहे बरं अन्नदानाचं? अन्नदानाचं महाराज महत्व एवढं आहे, एवढं म्हणजे केवढं? महाभारतामध्ये एक दृष्टांत आहे. दुर्योधन नावाची एक व्यक्ती, माहित आहे ना सगळ्यांना दुर्योधन माहित आहे ना? हो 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 तरी म्हणा, कोणाला माहित नसणार, सर्वांना दुर्योधन माहित आहे. बरं, त्यावेळी दुर्योधन होता आणि आता सुद्धा दुर्योधन, आता दुर्योधन नाही पण त्या पॅनेलची लोक भरपूर आहेत. स्वतः अन्नदान कधी करीत नाहीत, पण दुसऱ्याने केलेलं बघवत नाही. जर कोण एखाद्या व्यक्ती अन्नदान करायला मंदिरामध्ये जात असेल तर त्याला बरोबर अडवायचं, कशाला द्यायला, मंदिरचं इन्कम भरपूर आहे, वर्गणी भरपूर गोळा होत्या, तू आणि कुठं द्यायला तिथं, अजिबात देऊ नको. महाभारतामध्ये दुर्योधन ज्यावेळी एखादा भिक्षुक किंवा एखादा भिकारी दुर्योधनाजवळ काहीतरी मागण्याच्या हेतून येत होता, त्यावेळी दुर्योधन म्हणत होता, हे आम्ही काय कुणाला देत नाही, आमच्या वाडवडिलांची रीत आहे, कोणाला काय द्यायचं नाही. तो भिक्षुक म्हणाला, मला भूक लागली हो, 2 दिवसाचा मी उपाशी आहे, मला थोडंफार काहीतरी जेवायला द्या. तो म्हणाला, आम्ही अन्नदान तर अजिबात करत नाही. हा, आम्ही अन्नदान करीत नाही, पण आमचा जो सोबती आहे, सखा आहे, जो दानशूर या नावाने ओळखला जातो, काय नाव त्याचं?
कर्ण.
कर्ण. त्या कर्णाच्या घरी तुम्ही जा, तिथं तुम्हाला यथेच्छ पोट भरून खायला मिळेल. दररोज 2-4 जे भिक्षुक येत होते त्या भिक्षुकांना या दुर्योधनानं त्या कर्णाचं घर असं बोट करून दाखवायचं, हे बघा ते घर आहे, तेव्हा त्या पलीकडच्या गल्लीत घर आहे, तिथं तुम्ही जावा, तिथं तुम्हाला जेवायला मिळेल. दररोज दोघं तिघं दोघं तिघं दोघं तिघं यायचे. काही दिवसानं हा दुर्योधन आपल्या मित्रांना घेऊन वनामध्ये जंगलामध्ये शिकारीसाठी गेला. भर उन्हाळ्याचा दिवस होते. भर उन्हाळ्याचा दिवस होते. आपल्याकडं डोंगर पेटतात का नाही? डोंगर पेटतात. तसं भर उन्हाळ्यामध्ये दुर्योधन आणि त्याचे हे सवंगडी शिकारीसाठी गेले असताना डोंगर पेटला, जंगल पेटलं आणि जंगल पेटलं, वनवा एवढा वाढला, त्या वनव्याच्या आगीच्या त्रासानं दुर्योधनाबरोबर जे त्याचे मित्र होते, सवंगडी होते, ते पाठीमागं पळून आले आणि दुर्योधन एकटा त्या जंगलामध्ये, हा मला काय होतंय, नम्रपणा नव्हताच त्याच्यामध्ये, तसा तो दुर्योधन त्या जंगलामध्ये एकटाच फिरू लागला शिकार करत. बर, किती जरी झालं तरी पण जो जीव आहे त्याला काही दिवसांनी, 2-3 दिवसांनी तहान लागली, कुठं पाणी मिळेना. बरं, पाणी प्यायचं तर सोडाच, पोटाची जेवायला सुद्धा महाराज कुठं त्याला मिळणार. तो अक्षरशः धडपडू लागला, तडफडू लागला आणि जीवांच्या आकांताने ओरडू लागला, अहो मला भूक लागली, मला काहीतरी जेवायला द्या, मला तहान लागली, मला कोणीतरी पाणी प्यायला द्या. आता एवढा मोठा वनवा लागलाय त्या जंगलामध्ये, चिटपाखरू सुद्धा तिथं नाही. बरं, आता जंगलामध्ये वनवा लागला, सगळे प्राणी थंड हवेच्या ठिकाणी म्हणजे कुठं जिथं पाणी आहे तिथं सगळे जमले. पण आता ह्या बाबाला तहान लागली, पाणी प्यायच्या उद्देशानं तलावाजवळ जावं म्हटलं तर सगळे वाघ, सिंह, सगळे प्राणी तिथं. पण जायचं कुठं? जीवाच्या आकांताने मला ओरडू लागला. ओरडत असताना भगवंताला दया आली. हा, बंद करा. ओरडत असताना भगवंताला दया आली आणि एका विप्र आवेशामध्ये, विप्र वेशामध्ये भगवंतानं दुर्योधनासमोर दुर्योधनाला आपलं दर्शन दिलं. विप्र हा ब्राह्मणाच्या वेशामध्ये भगवान परमात्मा दुर्योधनाच्या समोर आले आणि म्हणाले, अहो कोण आहे तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही एवढा असं जीवाच्या आकांताने का ओरडताय? त्यावेळी दुर्योधन म्हणाला, अहो ब्राह्मण बाबा, मी 3-4 दिवस या जंगलामध्ये भरकटतोय, वनवा एवढा लागलाय, मला तहान लागली, मी राजाचा मुलगा आहे. ब्राह्मण म्हणला, तू राजाचा मुलगा असशील, तू कोणीही अस, पण इथं तुला काही मिळणार नाही. परत तो जीवाच्या आकांताने ओरडू लागला. त्यावेळी भगवंताला म्हणजे त्या ब्राह्मणाला दया आली आणि त्या ब्राह्मणांच्या मुखातून एकच वाक्य आलं की दुर्योधना, तुला जेवायला मिळेल, पण याच्या अगोदर तू कोणाला जेवायला दिलायस का? याच्या अगोदर तू कोणाला जेवायला दिलायस? तो म्हणाला नाही. मग तुला मिळणार नाही. पण तुझ्या हातून एक गोष्ट अशी घडली की जी जी व्यक्ती तुझ्या समोर येत होती, भूक लागली मला काहीतरी जेवायला द्या असं म्हणून जी जी व्यक्ती तुझ्या समोर येत होती त्या व्यक्तीला तू स्वतः काही खायला दिलं नाहीस, पण ज्या घरामध्ये अन्न मिळतंय त्या घराचा पत्ता तू या तुझ्या बोटानं दाखवत होतास. मग आता असं कर म्हटलं, ज्या बोटानं तू त्या कर्णाचं घर दाखवत होतास तोच बोट घे आणि तुझ्या तोंडात घाल, तुझं पोट भरेल. काय सांगितलं? तोच बोट घे आणि तुझ्या तोंडात घाल, तुझं पोट भरेल. और दुर्योधन हरकून टुम क्षणाचाही विचार केला नाही, असं आपलं बोट घेतलं आणि आपल्या तोंडात घातलं आणि तृप्तीचा ढेकर दिला. बरं, आता मला सांगा, दुसरा जर अन्नदान करीत असेल, त्याचं घर जर आपण दाखवत असेल तर एवढं पुण्य तसं करत जावं बरं काय. स्वतः अन्नदान नाही केलं तरी चालेल, पण अमुक या या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे, हा जावा तिकडे सगळे, हायवेला उभं राहायचं, हा जावा तिकडे सगळे, महाप्रसाद चालू आहे. कधीतरी असं जंगलामध्ये कुठेतरी गेलं, कुठेतरी प्रवासाला गेलं तर उपयोग पडत. भूक लागली की बोट तोंडात, भूक लागली की बोट तोंडात. फक्त घर दाखवल्याचा एवढा फायदा, तर अन्नदान किती केल्याचा किती फायदा बरं. म्हणून जीवाचं धर्माचं कार्य काय आहे? अन्नदान करणं, आपल्या जवळ जे आहे ते दुसऱ्याला देणं आणि सर्वांशी प्रेमानं वागणं, हे जीवाचं धर्माचं पालन किंवा जीवाचं धर्माचं कार्य. आता देवाच्या धर्माचं कार्य, देवा.